स्वतःला स्वतःच घडवता येतं, दुसरं कुणीही तुम्हाला घडवू शकत नाही. या जगात तुमचा पराभव दुसरा कुणीच करू शकत नाही. या जगात फक्त तुम्हीच तुमचा पराभव करू शकता. या जगात दुसरा कुणीच तुम्हाला जिंकून देऊ शकत नाही. या जगात फक्त तुम्हीच तुम्हाला जिंकून देऊ शकता, दुसरं कुणीच नाही. त्यामुळे स्वतःला घडवायचंय, स्वतःला जिंकून द्यायचंय, स्वतःला विजय मिळवायचा, ही जबाबदारी तुमची आहे, सर्वस्वी तुमची. तुमचा निश्चय हवा, ठाम निश्चय हवा. अढळपद मिळवण्याचा जसा ध्रुवानं निश्चय केला होता ना, तसा त्या निश्चयाच्या बळावर तो आढळ स्थानावर पोहोचला. तुमचा निश्चयच तुम्हाला आढळ स्थान देतो. हा निश्चय महत्वाचा आहे आणि सगळं आहे तुमच्यात, अडचण काहीच नाही. तुमच्याकडे एक वेळ बाकी काही काही नसलं तरी चालेल, फक्त निश्चय हवा, ठाम निश्चय हवा. बाकी सगळ्या गोष्टी प्रत्येकात असतात. क्षमता प्रत्येकाच्या अंगी असते. क्षमतेचं पात्रतेत रूपांतर करता आलं की मग योग्यता कमावता येते. तुमच्यात योग्यता आहे, क्षमता आहे, फक्त पात्रतेत रूपांतर करा. ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. माझ्यात हे नाही, माझ्यात ते नाही, असं कधीच काही घडत नाही. कुठलाच माणूस जन्मजा कमजोर किंवा ताकदवान कधीच नसतो. तो ज्या वातावरणात राहतो, ज्या संस्कारात वाढतो, आजूबाजूची परिस्थिती जशी त्याच्या वाट्याला येते त्याच्यानुसार तो घडत जातो. ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. आपण भाग्यवान आहात. आपण पोलीस परिवारातच जन्माला आला आहात, आपण पोलीस परिवारातच वाढला आहात, आपण त्या वातावरणातच आहात. त्यामुळे आपल्याला बाकीची कुठलीच अडचण नाही. ते सगळं वातावरण आपल्या हाताशी आहे, आपल्या वाट्याला आलंय. त्यामुळे ज्या ध्येयापर्यंत आपल्याला पोहोचायचं आहे ते घाईक ध्येय गाठणं अडचणीचं काहीच नाही, अजिबात नाही. फक्त एक गोष्ट लक्षात घ्या, क्षमता समजायला हव्यात. मी वारंवार सांगतो, प्रत्येकाला काही ना काही दिलंय, काही ना काही आहे. कुणाच्यात अपार कष्ट करायची कार्यक्षमता आहे, कुणाच्यात ज्ञानसंचय करणारी ज्ञानक्षमता आहे, कुणाच्यात आणीबाणीच्या वेळी अचूक निर्णय घ्यायची निर्णय क्षमता आहे, तर कुणाच्यात नवनवीन कल्पना अस्तित्वात आणण्याची कल्पना क्षमता आहे. तुमच्यात काय आहे? कार्यक्षमता आहे, बुद्धिक्षमता आहे, निर्णय क्षमता आहे का कल्पना क्षमता आहे? कुठली क्षमता आहे तुमच्यात? स्वतःची ओळख करून घ्यायला हवी. आपल्यात कुठली क्षमता आहे ती आधी पारखायला हवं आणि त्या क्षमतेच्या बळावर इतर क्षमता मिळवता यायला हव्यात. हे सगळ्यात महत्वाचं आहे. मग आम्हाला कुठल्याही प्रवासात कसंही कटोही यशस्वी होता येतं, ही सगळ्यात महत्वाची गोष्ट. अपार कष्ट करणारी कार्यक्षमता निर्माण करता येते, व्यायामानं तयार करता येते.
पण कार्यक्षमता ही फक्त शरीरात असून चालत नाही, ती मनातही असावी लागते. उत्तम शरीर बळ असणारी माणसं ज्यावेळी आत्महत्या करताना मला दिसतात त्यावेळी लक्षात येतं ही शरीर बळानं मजबूत होती पण मनोबलानं मात्र कमजोर होती. एक वेळ तुमच्यात शरीर बळ नसलं तरी चालेल, पण मनोबळ मात्र उत्तम हवं. मनोबळ असणारी माणसं यशस्वी होतात, ही सगळ्यात महत्वाची गोष्ट. एकही लढाई न करता वर्धमान महावीर झाले. जो रण जिंकतो त्याला मी वीर म्हणतो आणि जो मन जिंकतो त्याला मी महावीर म्हणतो. मन जिंकलं की मग रण जिंकता येईल. मन जिंकायला हवं. मन जिंकणं म्हणजे काय आहे आपल्या, काय करू शकतो आपण, किती क्षमता आहे, किती मर्यादेपर्यंत जाऊ शकतो आपण, ही स्वतःची ओळख करून घ्यायला हवी. हे सगळ्यात महत्वाचं आहे, सगळ्यात महत्वाचं. मी नेहमी एक गोष्ट सांगतो. एक सिंहाचं बछडं चुकून जंगलात चुकलं, चुकलं ते चुकलं, एका बकऱ्यांच्या कळपात मिसळलं, मिसळलं ते मिसळलं, ते बकऱ्यांबरोबरच राहायला लागलं. ते बकऱ्यांसारखं वागायचं, बकऱ्यांसारखंच जगायचं, बकऱ्यांसारखंच बेबे करायला लागलं, बकऱ्यांसारखंच गवत खायला लागलं. ते विसरलंच आपण सिंह आहे, ते पुरतं बकराळलंच. एके दिवशी त्याच बकऱ्यांच्या कळपावर एका सिंहाचा छापा पडला. बकऱ्या गेल्या पळून, हे बछडं नेमकं त्याच्या तावडीत सापडलं. त्या सिंहानं त्या बछड्या एकदा नीट बघितलं आणि त्याला विचारलं, तू इकडं कसा? तसं ते बछडं म्हटलं, मी पहिल्यापासून इकडंच आहे, मी याच पक्षात आहे. अरे तो सिंह आहेस, मी इकडंच आहे. सिंहाला राग, दिली फाड दिशी ठेवून. त्या सिंहाच्या फटक्यानं त्या बछड्याच्या तोंडातनं रक्त ओघळलं, रक्त त्याच्या जिभेला लागलं. सिंहानं विचारलं, टेस्ट कशी आहे? बछडा म्हटला, ग्रेट. मग नॉनव्हेज सोडून व्हेजच्या माग का लागलाय? त्या बछड्याच्या डोक्यात काय प्रकाश पडेना. मग सिंहानं म्हटलं, चल. एका विहिरीच्या काट्यावर नेलं. खाली बघ, पाण्यात बघ. आता पाण्यात दोघांचे प्रतिबिंब. सिंह म्हटला, माझ्यासारखाच दिसतोस ना? म्हटला, हो. अरे मग सिंह आहेस, इकडं काय, चल. जाणीव करून द्यावी लागते, तुम्ही सिंह आहात. कुठल्या वातावरणात आहात, कुठल्या परिस्थितीत आहात, सभोवती कोण आहे, बाजूला सारा, तुम्ही सिंह आहात हे पहिलं लक्षात ठेवा. स्वतःची जाणीव व्हायला पाहिजे. ही जाणीव कधी होते? तुमच्या क्षमता तुम्हाला कळतात तेव्हा. तेव्हा मग इतिहास घडवता येतो. बाकी कारणच देऊ नका अजिबात. आमची परिस्थिती नव्हती हो, तू गप.
आमच्या अपयशाचं सगळं खापर आम्हाला परिस्थितीवर फोडायची सवय लागली आहे. कारण देतो मी फक्त. परिस्थिती तुमच्या मनोअवस्थेवर अवलंबून असते. परिस्थिती चांगली किंवा वाईट कधीच नसते. तुम्ही कसं तिच्याकडे पाहता त्याच्यावर ते अवलंबून असतं. तुमचा अभ्यास झाला असेल, तुमच्या क्षमता तुम्हाला माहिती असतील, तुम्ही सजग असाल, सावध असाल, तयार असाल तर परिस्थिती उत्तम. तुमचा अभ्यास झाला नसेल, तुमच्या क्षमतांचा विकास झाला नसेल तर परिस्थिती कितीही अनुकूल असली तरी तुमच्यासाठी ती परिस्थिती खराबच असते. दोष परिस्थितीला नाही, दोष तुमच्या मनोअवस्थेला द्या. तुम्ही कसे पाहता त्याच्यावर अवलंबून आहे सगळं. हे सगळ्यात महत्वाचं आहे. परिस्थिती नाही घडवत, अजिबात नाही काही घडवत. परिस्थिती काही बिघडवतही नाही, अजिबात नाही. सगळं तुम्ही घडवत असता आणि तुम्हीच बिघडवत असता, ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे. सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे तो.